तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आज सगळ्यांना जी जोडीची ज्या जोडीची अपेक्षा होती, आता ही जोडी कधी पळणार, तर नक्कीच आता आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात की आपण ही जोडी अखंड महाराष्ट्राची इच्छा जी होती ती आता पूर्ण होणार आहे. आता ही जोडी कधी पळणार हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, अं, बघितलं आपण अं, दशमेंद केसरी बकासूर जो अनेक ब नंदींसोबत पळाला, पण हे हे जे दोन नंदी आहेत ते म्हणजे एक अं, आपला सप्तहिंद केसरी भारत आणि दुसरा म्हणजे मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ओळखला जाणारा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. ह्या दोन नंदीसोबत त्याची पळायची इच्छा आहे. तो आता येत्या ऑगस्ट महिन्याच्या आत येत्या ऑगस्ट महिन्याच्या आत ह्या दोन्ही नंदीसोबत एक एक अ, मैदानात तो पळणार आहे. तर नक्कीच कोणत्या मैदानात आपल्याला हे पळताना दिसणार? तर अ, उद्याच्या जे एकवीस फाटा मैदानात, एकवीस फाटा माळशिरसचं जे मैदान होणार आहे त्या मैदानात आपल्याला ही जोडी पळताना दिसली तर किती आनंद होईल हे मला कमेंट करून नक्कीच सांगा की नक्कीच ह्या जोडीचा जो पायरा उद्या जर झाला, आपण एक मामांना विनंती करू उद्यासाठी ह्या दो ह्या जोडी अं, मैदानात असावी असं अख्ख्या महाखंड महाराष्ट्राची इच्छा आहे. तर ही जोडी आपल्याला उद्यासाठी मैदानात दिसावी. तर अं, तुम्हाला काय वाटते मला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.